हत्तूरच्या श्री सोमेश्वर आणि बनसिद्धेश्वर मंदिराची पूजा करण्याचा ताबा मानकरी पुजारी जनगे यांच्याकडे. हत्तूर येथील ग्रामदैवत असलेले श्री सोमेश्वर आणि बनसिद्धेश्वर या देवांची पूजा करण्याचा मान हा जनगे, कनपवडियार, सिनेवडियार, करेवडियार, पटेवडियार आदी पुजारी बांधव यांना आहे. मात्र मध्यंतरी काही दिवसांपूर्वी येथील पुजाऱ्यांमध्ये पूजा करण्यावरून सहाय्यक धर्मादाय आयुक्त यांच्यासह जिल्हा न्यायालयातही दाद मागण्यात आली होती. पण याचा निकाल धर्मादाय आयुक्त यांना जनगे यांनी आम्ही सुद्धा पूजेचे मानकरी असल्याचे पटवून देण्यात यशस्वी झाले. तसेच उच्च न्यायालयापर्यंत सुद्धा दोन्ही बाजूकडून जाण्याचा प्रयत्न झाला होता. पण या न्यायालयीन लढ्यात जनगे यांच्या बाजूने धर्मादाय आयुक्त यांनी निकाल देत त्यांना पूजा करण्यासाठी मंदिराचा ताबा देण्यात यावा असे आदेश दिले. त्यानुसार जनगे यांनी विजापूर नाका पोलिसांच्या उपस्थितीत मंदिराचा ताबा घेऊन पूजा केली. मंदिराचे ट्रस्टी शिलीसिद्ध महाराज यांनी हा निकाल चुकीचा असून पोलिसांना पुढे करून मंदिराचा पूजेचा ताबा मिळवला असला तरी सिद्ध सांप्रदायिकतेनुसार कारहुणवीलाच पुजारी बदलत असल्याचे त्यांनी टुडेज लाईव्हला सांगितले. दरम्यान मदगोंडा जनगे यांनी न्यायदेवतेकडून न्याय मिळाल्याने पुन्हा एकदा देवाची सेवा करण्याची संधी मिळाल्याचे समाधान असल्याचे टुडेज लाईव्हशी बोलताना सांगितले.
नमस्कार, माझं नाव ओक्षित भुताळी जनगे, राहणार हत्तूर, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. आमचं पूजाचं कोर्टामध्ये वाद होता. कोर्टाचा निकाल लागला मंदिराचा.
मंदिर
तिथनं निकाल लागल्यावर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशन सांगितले की चॅरिटी कमिशनरचा तुम्ही आदेश घेऊन या. तिथनं मी आदेश घेऊन आलो. आदेश घेऊन आल्यावर ते सशक्त बंदोबस्त मिळाला आम्हाला. एक दिवसाला एकोणीस हजार एकशे तीस रुपये फी भरला. शनिवारी पण भरला होता. शनिवारीचं जरा ते मिटव मिटवतो या म्हणून सांगितले साहेब, मग तिथं काय मिटलं नाही. रविवारी परत परत एक एकोणीस हजार एकशे तीस रुपये भरला. मग एकोणीस आपलं रविवारीपासून आम्हाला पूजा मिळाली. पोलिसाच्या बंदोबस्तामध्ये आम्हाला पूजा मिळाली. आम्ही करत आहे सध्याला.
राष्ट्र कोट्याला
हां, ट्रस्ट मागणी केलं तर ट्रस्ट दिलं नाही आम्हाला.
राष्ट्र सचिव दोन्ही दोन्ही येणार.
हां, अध्यक्ष सचिव वगैरे आले नाही. ते दे म्हणलं तरी देत नाही. काय करायचं कर, आम्हाला एकोणी आपलं सतरा तारखेला स्टे मिळणार आहे, परत घालवतो, तुला पूजा देत नाही म्हणत होते. का त्यांना स्वप्न पडले का काय पडलं का आम्हाला माहीतच नाही. ते स्टे घेऊन येतो म्हणून सांगत होते फक्त. तरी पोलिसांच्या सहाय्याने आम्हाला पूजा मिळाली. आम्ही पूजा चालू केलेला आहे सध्याला. धन्यवाद.
आठशे आठशे तेरा दोन हजार सोळा या अर्जांच्या निकालावरती मेहरबान कोर्टाने कुठलाही आदेश दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचा पूजा देण्याचा अधिकार किंवा हस्तांतर करण्याचा किंवा आदेश देण्यात आलेला नाही. मेन तसेच मेहरबान कोर्टाने चॅरिटी ऑफिसरसुद्धा यांना पूजा देण्याचा अधिकार कोणीही दिलेला नाही. तसे असताना जनगे जनगे लोकांनी त्यांचा वारस सुद्धा डिस्पोज झालेला आहे, रिजेक्ट झालेला आहे.
पोलीस
माधप्पा जनगे यांचा वारस सुद्धा रिजेक्ट झालेला आहे आणि प्रथम वर्ष आणि सातवा वर्ष त्यांचा पूजेचा हक्क मागितला होता, तोही अमान्य केलेला आहे कोर्टाने.
मागे तो
असे असताना संबंधित कार्यालयाशी संबंधित धरून सर्व संगनमताने पूजा देण्याचा अधिकार नसताना पोलीस लोकांनी त्यांच्या बळाचा वापर करून या मंदिराचा पूजा कुठल्याही ट्रस्टींना नोटीस किंवा पुजारींना नोटीस न देता स्वतः रविवारी सुट्टी असताना त्यांनी त्या पुजाऱ्यांना, जुन्या पुजाऱ्यांना उतरून नवीन पुजाऱ्यांना, जनगे लोकांना पूजा देण्याचा जो धार्मिक विधीचा कार्यक्रम असतो तो पोलीस लोकांनी केलेला आहे.
बळाचा वापर पावित्र्य न देता
तरी ते धार्मिक विधीचा मन दुखावणा सर्व लोकांना आहे, त्याचा निषेध आम्ही व्यक्त करतो. आणि पोलीस लोकांनी या वरिष्ठ लोकांना, दादा गायकवाड साहेब असू द्या, चव्हाण साहेब असू द्या, यांचा सर्व तपासणी करून योग्य न्याय मिळावा असे मी माझे दोन शब्द सांगतो.
श्री सोमेश्वर बनसिद्धेश्वर या देव हत्तूर या देवस्थानच्या पूजा संदर्भात जो वाद होता जनगे आणि पट्ट्यावडीर या बोर्डामध्ये दोन हजार सोळापासून त्यांचा वाद होता. जनगे बोर्ड हे सदर देवस्थानच्या प्रथम वर्षी आणि आठव्या वर्षी पूजा येतं म्हणून अशा प्रकारची मागणी त्यांची होती आणि दिवाणी कोर्टात त्यांनी जो दावा दाखल केलेला होता तो दाव्याचा निकाल लागला. त्या दाव्याच्या निकालामध्ये जनग्यांना पूजा या चालू वर्षाचा म्हणजे दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या चालू वर्षाचा पूजा हँडओव्हर करा अशा प्रकारचा कोणताही आदेश नसताना त्यांनी पोलिसाची संगनमत करून पोलिसाकडे जाऊन पोलिसांना देवस्थानमध्ये आणून जबरदस्तीने जे पूजा घेण्याचा प्रयत्न केला तो अत्यंत निषेधार्ह आहे. की पूजा देण्या घेण्याचा जो विधी असतो जूनमध्ये असतो, त्या जून पौर्णिमे दिवशी असतो, त्या प्रकारची कुठल्याही प्रकारची विधी पार न करता पोलिसाच्या दडपशाहीने आणि या गुंडशाहीने जो प्रकार केलेला अत्यंत निषेधार्ह आहे. कोर्टाने पूजा द्या म्हणून असं स्पष्टपणे कुठलाही आदेश केलेला नसताना त्यांनी जो पूजा घेण्याचा प्रयत्न केला ते अत्यंत चुकीचे व बेकायदेशीर आहे.